Shinde सरकारने लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी पुढाकार घेतला आहे. पण लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करावा हा प्रश्न सर्वांना पडला आहे. आता घर बसल्या तुम्ही अर्ज करू शकता. कसा हे तुम्हाला व्हिडिओमार्फत सांगितले जाईल. त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर विषय असा आहे, यंदाच्या अर्थसंकल्पात राज्य सरकारने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी एक नवीन योजना आणली आहे, लाडकी बहीण योजना या योजनेचं नाव आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ठिकठिकाणच्या तहसील कार्यालयासमोर महिलांनी रांगा लावल्या होत्या. मात्र आता या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी प्रक्रिया अधिक सोपा करण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना घरबसल्या अर्ज करता यावा यासाठी सरकारने नारी शक्ती दूत हे ॲप नवीन ॲप आणलेलं आहे. हे ॲप प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. यासाठी नारी शक्ती दूत ॲप तुम्हाला डाउनलोड करावं लागेल. फेटा आणि महिलेच्या चेहऱ्याचा प्रतिकात्मक फोटो असलेलं ॲप तुमच्या फोनमध्ये डाउनलोड करा. ॲप ओपन झाल्यानंतर तुमची माहिती भरून प्रोफाईल तयार करायची आहे. तुमचं नाव आणि इतर माहिती तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर या योजनेसाठी अर्ज करणारी महिला कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे याची माहिती भरावी लागेल. पुढे मुख्यमंत्री लाडली बहीण योजना यावर क्लिक करून नाव, पत्ता, बँक खात्याचे डिटेल्स आणि इतर माहिती भरायची आहे. अर्जदाराचा फोटो जोडायचा आहे. त्यानंतर लागणारी कागदपत्रे जोडून तुम्ही तुमचा अर्ज भरून पूर्ण होतो. त्यानंतर तुम्हाला अर्ज भरून झाल्याचा मेसेज येईल. लाडली बहीण योजनेच्या नारी शक्ती दूत ॲपमध्ये अद्यापही उत्पन्न आणि रहिवासी दाखल्याचा कॉलम सुरू आहे. मात्र काही दिवसात ते अपडेट होण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येत नसेल तर तुम्ही ऑफलाईनसुद्धा फॉर्म भरू शकता. त्यासाठी तहसील कार्यालय, अंगणवाडी सेविका, सेतू कार्यालयामध्ये ऑफलाईन पद्धतीने देखील अर्ज करू शकता. यासाठी आता उत्पन्न दाखल्याऐवजी रेशन कार्ड आणि रहिवासी दाखल्याऐवजी आधार कार्डचा वापर करावा लागणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओला लाईक करा.